हुकूम तोडला आणि हिंदूंना दर्शनासाठी वाट मोकळी करून दिली आणि त्यानंतर शिवसेना नवरात्र उत्सव साजरी करते आणि हजारो लाखो हिंदू देवीचं दर्शन घेतात. परंतु ब्या त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सालानंतर मुस्लिम समाज नमाज पडतो म्हणून एक कारण देत की त्यांना व्यत्यय येऊ नये म्हणून आमचं हिंदूंचं मंदिर, देवीचं मंदिर हे बंद केलं जातं. घंटांना कपडा गुंडाळून घंटा वाजवू नये म्हणून ते प्रतिबंध केलं जातं. अनेक फौजफाटा त्या मंदिराभोवती लावला जातो. एका समाजाला न्याय देताना दुसऱ्या समाजावर अन्याय करणं अशा प्रसा प्रशासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो. आज जे एकनाथ शिंदे या दिघे साहेबांनंतर या आंदोलनाचं नेतृत्व करत होते ते मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले, पालकमंत्री झाले, नगरविकास मंत्री झाले, परंतु त्यांनी हिंदूंना न्याय मिळवून दिला नाही. ज्या हिंदुत्वाच्या मुद्द्यावर ते बोलतात की आम्ही आमची संघटना फोडली, त्यांनी सत्तेत राहून हिंदूंना न्याय दिला नाही. या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. हे हिंदुत्ववादी सरकार नाही, हे बेगडी सरकार आहे आणि त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.